नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बंदिस्त शेळी शेळीपालनामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय तो म्हणजे आहे मित्रांनो खुराक. बघा आपल्या शेळ्या नेमकाच खुराक खायलेत. बघा कशी त्यांची मरमर चालू आहे खुराक खायला. मित्रांनो, ही जर क्वालिटी तुम्हाला मेंटेन ठेवायची असली आणि तुमच्या शेळ्या जर बंदिस्त असल्या तर हा खुराक ठेवणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपण यांना एक सांच्या पर काय करतो, गव्हाचा भरडा आणि मक्काचा भरडा एकदम बारीक करून देतो. कारण एक बारीक जर केलं तर त्यांना एकतर पचाय पण सोपं जातं आणि आपल्या लेंडाद्वारे पडत पण नाही, त्याचं पूर्ण बेनिफिट आपल्याला मिळतं. त्यामुळं थोडं बारीक करून आणायचं मित्रांनो. बघा कशा खायलीत. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, जर बंदिस्त जरी असलं तुमचं शेळीपालन तर सांच्या सा सांच्या पाचच्या समजा एक संध्याकाळचं यू असा शेळीचं दिसलं पाहिजे मित्रांनो. बघा शेळी टम जगली पाहिजे. बघा समोरची शेळी कशी जगली. खुराक ठेवला की अशा शेळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. एक तीनशे ते चारशे ग्रॅम एक प्रत्येकी शेळीला आलं पाहिजे एवढा खुराक असा ठेवायचा मित्रांनो. बघा हा आपला इकडे बोकड, ही शेळी गाभा चालली मित्रांनो, त्यामुळे तसं करायला येतं. बघा बघा मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत आपले प्रत्येक वेळेस सकाळचे व्हिडिओ बघितलेत, त्यामुळे शेळ्या जरा खराब वाटतात, थोड्या भकाळ्या वाटतात. सांच्या परचा व्हिडिओ बघितला तर बघा मित्रांनो अशा शेळ्या दिसतात आपल्या. बघा ती काळी शेळी कसली दिसायली. बघा नेमकाच खुराक खाल्लाय, तोंड कसं भरले बघा तिचं. परत ही बघा इकडं आपली हंडुगुळ, ही पण तशीच जगली. हे आपलं पाठरू घरचं आहे मित्रांनो. हे आपले पिल्ले बघा, पिल्लांची क्वालिटी कशी वाटेल मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे बघा पिल्ले आपली. हे बघा आपलं पाठरू घरचं झाले, एक आठ महिने झाले मित्रांनो या पाठराला. हे बघा पिल्ली, बघा हे पिल्ले बघा. पिल्लांची क्वालिटी मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा कशी पिल्ली आहेत कशी नाही. एक महिना पाच दिवसाची पिल्ली आहेत मित्रांनो आज. हे बघा हे मोठं पाठरू पांढरं तीन महिन्याचे मित्रांनो. बघा कसली क्वालिटी आहे. आणि मित्रांनो बंदिस्त आहेत. ही बघा आपली बांडी शेळी, सर्व स्टार्टिंगला घेतलेली शेळी आहे मित्रांनो आपल्यापासली. दोन वर्ष होऊन गेलेत. कोणी म्हणाल का की पूर्णपणे बंदिस्त आहे. बघा क्वालिटी. आणि मित्रांनो तुम्हाला शेळ्याचा आमच्या खाचं दाखवतो. लोक म्हणतात बंदिस्त शेळ्या असं हे खायला पाहिजे ते खायला पाहिजे. हे बघा इकडं, हे काय मित्रांनो तुम्ही बघू शकता. मित्रांनो आपल्या शेतात जे तण येतं गांजरे गवत, हे बघा हे गांजरे गवत आहे मित्रांनो. हे बघा, तुमच्या इकडे याला काय म्हणतात माहीत नाही मला, आमच्या इकडे गांजर गवत म्हणतात त्याला. हे बघा ते उपटून आपण टाकलेले बघा शेळ्या खायल्यात. आता तरी पण मित्रांनो पूर्ण जगलेले आहेत. सकाळपर्यंत याचं काही पण ठेवत नाही. जर सकाळी सकाळी जर टाकलं मग तर बघायचं काम नाही, पाच मिनिटात जिकडे तिकडे फक्त याच्या मुळ्या राहतात असे, काहीच ठेवत नाही. बघा पिल्ल्या सगळं खायलेत मित्रांनो. बंदिस्त शेळ्या केल्या तर अशा करा, प्युअर गावरान नाहीत, काय खायला जे टाकले ते खातात. बघा तुम्ही खोटं म्हणत असताल पण बघा तुम्ही खायलेत का नाही तर तुमच्या समोर आहे मित्रांनो. आणि पूर्ण शेळ्या जगलेल्या आहेत तरी पण जर सकाळी सकाळी जर टाकलेलं असलं तर मग बघायची वेगळीच मजा आहे मित्रांनो. कोणी पण म्हणतं की बापरे एवढं कसं खायल्यात. मित्रांनो याचं एवढं खाण्याचं एक कारण सांगतो आता आपला, मला तर अनुभव आला आहे. आपण काय करतो यांना थोडं खुराकामध्ये हिमालया बत्तीसचा पावडर आणि थोडी हळद मिक्स करून देतो. त्यामुळे मला काय वाटतं यांना थोडी जास्त भूक लागत असेल किंवा जास्त शेळ्या वैरण खातात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही एकदा ट्राय करून बघा. एक खुराकामध्ये काय करायचं, हिमालया बत्तीसचं टाकायचं. त्यामुळे मित्रांनो शेळ्याचं काय होतं आहे, भूक वाढती आणि शेळ्या काही पण टाका खातात. आता तुमच्यासमोर आहे गांजरे गवत आहे मित्रांनो, गांजरे गवत आपल्या शेतात जे तण येतं आहे आगाऊ ते मित्रांनो ते आपण उपटून टाकलेले, आवडीने खातात मित्रांनो, काहीच विषय नाही. बघा शेळ्यांची क्वालिटी. हे बघा पाठरू मित्रांनो, तिळ्यामधलं पाठरू आहे पलीकडे ती बघा. ही बघा आपली सर्वात मोठी शेळी बघा कसली मित्रांनो. तीन पिल्ले पाजून अर्धा लिटर दूध कुठंच गेलं नाही तिचं, असली शेळी मित्रांनो. हे बघा आपला बोकड घरचा. बघा मित्रांनो महिन्याचं पिल्लू आहे, क्वालिटी बघा, बघा कसली क्वालिटी आहे का मित्रांनो. पुन्हा तिळ्यामधले मित्रांनो एक दोन ते तीन तीन पिल्ले आहेत मित्रांनो एकाच शेळीचे. बघा क्वालिटी बघा मित्रांनो. मित्रांनो जर योग्य नियोजन केलं तर बंदिस्त शेळ्या एवढं चा चांगला आणि आनंददायी आनंददायी व्यवसाय कोणताच असू शकत नाही असं मला तरी आवडत वाटतंय. पण त्या त्याला मित्रांनो आवड पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी कशी आहे एकदा कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद.